नमस्कार मित्रांनो, आज दिवाळीचा सगळ्यात पहिला पदार्थ आमच्या घरी तयार करत आहोत, गोड शंकरपाळ्या. सो तुम्ही याच्यात बघाल की आम्ही शंकरपाळ्यासाठी एक प्रमाण घेतलं आहे. एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी, हे तिन्ही मिक्स करून गरम करून घ्यायचं. सो एक पातेल्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टी मिक्स करायच्या आणि त्या मिक्स झाल्या, साखर सगळी विरघळली तर मग ते थंड करायला ठेवायचं. सो असं एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी पाणी, हे सगळं साखर एक जीव झालं की ते काढून ठेवायचं, थोडंसं कोमट होऊन द्यायचं. आणि मग तुम्ही याच्यात बघाल की सहा वाट्या आम्ही मैदा घेतलेला आहे आणि सहा वाट्या म मैद्यामध्ये एक वाटी पहिलंचं आपलं मिश्रण मिक्स करायचं आणि जसं चपात्याचं पीठ लाटतो तसं आपण हे सगळं घोळून घ्यायचं आणि खूप जाड पीठ करायचं, कारण की आपल्याला शंक वाव युवांश वाव बोलत आहे. इथं शंकरपाळ्या शुभांगी तळत आहे. सो ते पहिली शंकरपाळी अशी फुगून झाली म्हणून युवांश वाव बोलत आहे. सो ओके, आपण परत पुढे जाऊया. सो हे पीठ जरा जाड मळायचं, कारण की त्याचा थर थोडा मोठा व्हायला पाहिजे. जसं बिस्किटं खातो तसं तुम्ही हे बघाल की ह्याची कमीत कमी तीन चार एम एम थिकनेस आहे. सो चपात्याचं पातळ पीठ मळतो तसं मळायचं नाही, जाड पीठ मळायचं आणि ते घोळून घ्यायचं चांगलं. घोळून घेतल्यावर आता बघा हा एवढा मोठा मैदा केलेला आहे. हे हे आपण चपात्या करायला गेलो तर मैद्याचा गोळा तयार केलेला आहे. आपण चपात्या करायला गेलो तर याच्यात कमीत कमी तीन चार चपात्या होतील, पण एवढ्या सगळ्या मोठ्या गोळ्याचं आपण एकच पोळी लाटल्यासारखं लाटणार आहे. आणि त्याच्यानंतर चौकोनी भाग करून ते शंकरपाळी तेल कम्प्लिटली गरम झालं, उकळायला लागलं की त्याच्यात टाकून तळून घ्यायचं. सो आता हे तळायचं कसं हे तुमचं तुम्ही प्रमाण ठरवा, पण थोडंसं असं क्रिस्पी झाली की आपण जसं शेताच्या भातात भात शिजलाय का नाही एक शीत बघून बघतो तसं एखादी शंकरपाळी खाऊन बघायची आणि क्रिस्पी वाटली की मग बाहेर काढून सुकायला ठेवायची कागदाच्या पेपरावर. सो हे तुम्ही बघू शकाल, शुभांगी जाड पोळी लाटत आहे.
आपण थोडा पॉज घेऊया आणि परत पूर्ण झाल्यावर ती कट करेल. सो आता पोळी लाटून झालेली आहे. तर चारही बाजूनी एकजीव सेम शेप येण्यासाठी आपण चौकोनी ब्रेडचा जसा स्लाइस असतो तसं एक्झॅक्ट चौकोनी शेपमध्ये कट केलेला आहे. आता शुभांगी स्टँडिंग लाईन स्ट्रेट काढत आहे. मी युवांशला शिकवण्यासाठी नेहमी असं स्टँडिंग लाईन, स्लांटिंग लाईन असं बोलत असतो. आता स्टॅ स्टँडिंग लाईन चालू आहे. मग परत पोळपाट फिरून परत स्टँडिंग लाईनच काढायची, कारण की आमच्या पोराला एक शिकवलं की एकच लक्षात राहतं. तर ते कसा पेपर येईल तसा पद्धतीने उत्तर लिहायचं. परीक्षेपासून इंजिनिअरिंगमध्ये असंच केलेलं आहे. सुरुवातीच्या काही ओळी वेगळ्या असतात, उत्तर सेमच असतं अख्ख्या प्रश्नांना. सो तसा काही प्रकार आम्ही स्टँडिंग लाईन डोक्यात ठेवलं आहे आणि स्टँडिंग लाईननीच तुम्ही बघा सगळे भाग सेम दिसत आहेत. हे सगळे भाग सेम झाले की तुमची तळल्यानंतर शंकरपाळी दिसायला ही ही शंकरपाळी मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. सगळ्या बाजूने तुम्ही बघाल की त्याचा सेम कलर आहे, सगळ्या शंकरपाळ्याचा कलर सेम आहे. जास्तही करपली नाही गेली पाहिजे, नाहीतर खायला तुम्हाला करपल्याचा फील येईल. थोडीफार लालसर झाली की ती बाहेर काढून ठेवावी. हे बहुतेक आपण पिठामध्ये तूप मिक्स केल्यामुळं हे जास्त तेल पकडत नाही आणि व्यवस्थित बिस्किट लागल्यासारखं सगळ्या बाजूनी सुकलेलं दिसत आहे. एन्जॉय करा. धन्यवाद. चौकोनी व्यवस्थित दिसते आणि त्याचं प्रेझेंटेशनही खूप छान करता येतं. सो ही झाली छोटीशी गोड शंकरपाळी बनवायचं या वर्षीचा सगळ्यात पहिला व्हिडिओ आणि दिवाळीचा सगळ्यात पहिला पदार्थ आमच्या घरी तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही घरी करून एन्जॉय करा. धन्यवाद.